हॅलो एव्हरीवन, आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये आपले स्वागत आहे. कोणता तरी नवीन पदार्थ बनवायचा, नवीन रेसिपी ट्राय करायची असा विचार चाललेला असतोच नेहमी, पण प्रत्येक वेळेला ते शक्य होत नाही, कारण एखाद्या वेळी घरी काहीतरी एक्स्ट्रा काम असते, तर एखाद्या वेळी विनूची वेगळी खायची इच्छा असते. तर आज ब्रेकफास्टमध्ये मी बनवणार आहे सेट डोसा, खोबऱ्याची चटणी आणि पिवळ्या बटाट्याची भाजी. तर पीठ इथं व्यवस्थित आंबलेलं आहे आणि फुललेलंसुद्धा आहे, त्यामुळे हे जे सेट डोसे बनलेले आहेत ना ते एकदम कापसासारखे मऊ मऊ बनलेले होते. तर इथं बटाटे उकडत ठेवलेले आहेत मी आणि त्याच्यानंतर नारळाची शेंडी काढली आणि नारळ फोडून घेतला.
Hold me close till I get up.
एका गॅसवर डोसे बनवत होती, एका गॅसवर भात ठेवलेला होता बनवण्यासाठी आणि त्यासोबतच मी इथं कांदा, कढीपत्ता, मिरची आणि कोथिंबीर ही सर्व बटाट्याच्या भाजीसाठी तयारी करून घेतलेली आहे. खोबऱ्याची चटणी बनवायची आहे, त्यासाठी खोबरंही मी इथं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आणि इथं पहा तर डोसे एकदम छान मऊ मऊ असे छान स्पंजी स्पंजी बनलेले होते. अशा प्रकारे सकाळची माझं ब्रेकफास्टचं सगळं तयारी झालेली आहे. खोबऱ्याची चटणी, बटाट्याची भाजी, त्याच्यानंतर डोसे, त्यासोबतच दुपारचीही जेवणाची सुद्धा तयारी झालेली आहे. भात बनवलेला आहे आणि आमटीसुद्धा बनवलेली आहे. त्याच्यानंतर मी नाश्ता केला, इतर कामे आवरली आणि दुपारी अडीच वाजता मला विनूला स्कूलमधून आणण्यासाठी जावं लागतं, तर ती मी विनूला आणण्यासाठी चाललेली होती. आणि आल्यानंतर आम्हाला थोडं प्लांटर्सचं काम करायचं होतं, कारण हे तुम्ही लास्ट व्हिडिओमध्ये पाहिलं असेल की मी नवीन प्लांटर्स ऑनलाईन ऑर्डर केलेले होते, तर त्याच्यामध्ये थोडी माती वगैरे कंपोस्ट सगळं मिक्स करून भरायचं होतं. तर नर्सरीमधून काही थोडेसे प्लांट्स आम्ही आणलेले होते आणि इथं घेतलेली ही माती आणि नर्सरीमधूनच मी वर्मी कंपोस्ट आणलेलं होतं. तर हे माती आणि कंपोस्ट व्यवस्थित मिक्स करून आम्हाला जितके होतील तितके प्लांटर्समध्ये प्लांट्स लावायचे होते.
Hold me.
तर तीन मनी प्लांटसुद्धा आणलेले आहेत जे अजून मला लावायचे आहेत. तर मला अजून इतकं नॉलेज नाही आहे की कोणत्या प्लांटमध्ये कोकोपीट आणखी वर्मी कंपोस्ट, कोणतं कंपोस्ट वापरायचं, कसं मिक्सचर लावायचं. तर हळूहळू मी हे सर्व सर्च करून वगैरे व्हिडिओ वगैरे बघून लावत आहे. तर जसं जसं लावेन तसं तसं तुम्हाला व्हिडिओ पाहायला मिळतीलच. माझ्याकडं हा आहे सुंदर असा एक ऑर्गनायझर. तर हा पहा इतका मस्त आहे ना. यामध्ये ना चार कंपार्टमेंट आहेत, हे पहा. तर खूप छान याचा फील आहे आणि कलरसुद्धा खूप मस्त असा आहे. तर याच्यामध्ये मी थोडंसं माझं आर्टचं साहित्य ठेवणार आहे. तर काही मिरर्स वगैरे मी नवीन आणलेले होते.
Hold me close till I get up. Time is barely on
त्यानंतर दिवाळीचं जे गिफ्ट होतं ते आम्हाला एक खूप म्हणजे खूप लेटनं असं मिळालेलं आहे, पण खूप छान असं गिफ्ट आहे. तर याच्यामध्ये दिवाळी पूजनाचे सर्व विधी जे आहे ते सर्वांचं एक बुक आहे, आरतीचं एक बुक आहे, मस्त असं तोरण आहे दरवाजाला लावण्यासाठी. त्याच्यानंतर जितकं पूजेचं साहित्य लागतं लक्ष्मीची पूजा करताना वगैरे, तर ते सर्व साहित्य या एका बॉक्समध्ये अवेलेबल आहे. तर इथं आहेत लक्ष्मीची पावले, त्याच्यानंतर शुभलाभ असं चिन्ह, दीपावली असं लिहिलेलं आहे, त्याच्यामध्ये आरत्या आहेत, त्याच्यानंतर दोरा जो लागतो तो, आणि हा मस्त असा लक्ष्मीचा फोटो आहे, अगरबत्ती, लाल कपडा, त्याच्यानंतर वाती आहे, तयार वाती आहेत आणि मस्त अशी पंती आहे, त्याला छान असं काम केलेलं आहे रंगकाम आतून. या छोट्या बॉक्समध्ये आहेत रांगोळीचे कलर्स, यामध्ये आहेत लॉंग, इलायची, मोती, त्याच्यानंतर केवडा वॉटर आणि याच्यामध्ये खूप सारे जे अष्टगंध, कुंकू असे जे छोटे छोटे कलर असतात ते सर्व आहेत एक एका बॉक्समध्ये. त्याच्यानंतर इथे शहद, कलश, मोतीचा हार हे या बॉक्समध्ये आहे. त्याचं मेन्शन केलेलं आहे बॉक्सवरती प्रत्येकी या एकेका बॉक्समध्ये काय आहे. तर कलश पहा, कलश खूपच छान आहे, छोटासा असा कलश आहे आणि मस्त असा आहे.
Hold me close till I get up. Time.
यामध्ये आहेत ड्राय फ्रूट्स, यामध्ये आहे सुपारी, कापूर, कमलगट्टा, जनेऊ.
Hold me close till I get up. Time is barely on our
अशा प्रकारे लक्ष्मीपूजेसाठी आणि दिवाळीच्या सर्व पूजनामध्ये जितकं साहित्य लागतं ना तितकं सर्व साहित्य या एका बॉक्समध्ये अवेलेबल होतं. तर आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तोपर्यंत take care friends, bye bye.
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust.